नव्या तंत्रज्ञानामुळे मूठभर लोकच श्रीमंत झाल्यास त्याचा फायदा काय? त्याऐवजी तळागाळातील संपूर्ण लोकांचे संपूर्ण आयुष्य कसे बदलेल याकडे अधिक लक्ष देण्याची गरज आहे. नवतंत्रज्ञानामुळे विषमता कशी दूर होईल, मानवता व लोकशाही मूल्यांसह पर्यावरणासाठी त्याचा कसा उपयोग होईल हा विचार कायम लक्षात ठेवला तरच तुम्ही यशस्वी व चांगला माणूस म्हणून जगाल, असे प्रतिपादन माहिती तंत्रज्ञान अभ्यासक, प्रसिद्ध लेखक अच्युत गोडबोले यांनी केलं. महाराष्ट्र साहित्य परिषद दक्षिण सोलापूर शाखातर्फे शनिवारी टिळक सभागृह येथे एम आयची जादू आणि उद्याचे जग या विषयावर गोडबोले यांचे व्याख्यान झाले. या कार्यक्रमास अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, मसापच्या अध्यक्षा रेणुका महागावकर, प्रशांत बडवे, प्राध्यापक दीपक देशपांडे, अमोल धाबळे, पृथ्वी हालसगीकर आदींची उपस्थिती होती. यावेळी बोलताना गोडबोले म्हणाले की, संगणकाच्या माध्यमातून जी माहिती फीड करेल त्यापेक्षाही अधिक काम एम आयच्या माध्यमातून सुरू आहे. हॉटेल, हॉस्पिटल, मनोरंजन यासह सर्वच ठिकाणी एम आयचा वापर वाढलेला आहे. त्याचे कुतूहल अधिक असतानाच याचा परिणाम गंभीर राहणार आहे, असंही त्यांनी यावेळी सांगितलं.
पण आर्टिफिशियल इंटेलिजन्स आल्यापासून मात्र खरोखरच जग हे प्रचंड वेगाने बदल बदलत आहे. मग त्याचा गवगवा इतका इतका मोठा झालेला आहे, लोक जिकडे तिकडे ए आय. एक सहज म्हणून तुम्हाला सांगतो, म्हणजे माझी आता साठ एक साधारण पुस्तकं झाली आता वाचून दाखवलं त्याप्रमाणे. सायकोलॉजीवरती सहा आहेत, इकॉनॉमिक्सवरती तीन चार आहेत, मॅथमॅटिक्सवरती तीन आहेत, सायन्स अँड टेक्नॉलॉजीवरती एक साधारण एक तीस तीस एक असतील, कायद्यावरती एक आहे, संगीतावरती दोन आहेत. म्हणजे संगीतावरती, भारतीय संगीतावरती इथे माझी बहीण बसलेली सुलभा पेशवेकर, तिच्या बरोबर नादवेद, आणि पाश्चिमात्य संगीताच्या विषयी सिम्फनी म्हणून, अशा अनेक विषयांवरती माझी किंवा आणि सायन्सच्या विषयी बरीच आहे, मनात सायकोलॉजीची विषयी. हे सांगण्याचं कारण मी किती लिहिलंय हे नाही आहे, पण माझी भाषणं गेल्या पंधरा वर्षामध्ये गणितावरती, what is mathematics हे माझं खूप आवडतं भाषण आहे. म्हणजे लोकांना मॅथमॅटिक्स किती फॉर्म्युल्यावर वाटतं, पण मॅथमॅटिक्सचा अर्थ खूप वेगळा असेल तर फार सुंदर त्याच्यावरती एसे आहे. किंवा इकॉनॉमिक्स वरती माझी भाषणं झालेली. इनफॅक्ट पुढच्याच महिन्यामध्ये सोलापूरला मी एक भाषण देणार, ते एक बदललं बदललं जिओ पॉलिटिक्स, म्हणजे डॉलर डॉमिनन्स आणि ब्रिक्स आणि काय चाललेलं आहे, टॅरिफ वगैरे या सगळ्या भानगडी कव्हर करून त्यात इकॉनॉमिक्स आणि पॉलिटिक्स समजून सांगावं म्हणून मी सोलापूरलाच येणार आहे. कुठे मला भाषण मला माहित नाही, पण ये लवकरांनी ते ठेवलेलं आहे, ठेवणार आहे. तर मॅथमॅटिक्स, इकॉनॉमिक्स, सायकोलॉजी नंतर माझा आयुष्याचा प्रवास, नंतर लेखन प्रवास, नंतर सायन्सच्या विषयी आर्यभट्ट टू बिग बँग, अशा अनेक विषयांमध्ये माझी भाषणं झाली गेल्या पंधरा ते वीस वर्षात. तुडुंब भरलेले अशी ते हजार दीड हजार लोकांसमोर, पाचशे सातशे लोकांसमोर आणि भरपूर त्याला प्रतिसाद मिळाला. पण गेल्या दीड ते दोन वर्षांमध्ये मला फक्त आर्टिफिशियल इंटेलिजन्स वरती बोलायला बोलवलं. म्हणतो अहो नाही बाबा, मी इतर विषयावर बोलू शकतो. नाही नाही नाही, ए आय ए आय त्याची भीती आणि कुतूहल एवढं प्रचंड बसलेलं आहे लोकांना. नुसतंच नोकरी जाईल अशातला भाग नाही आहे, त्यांनी जे परिणाम होणार आहेत ते खूप चांगले आणि खूप वाईट दोन्ही होण्याची शक्यता आहे. मी त्याच्याकडे येणार आहे. तुम्हाला एक गंमत म्हणून सांगतो की चॅट जीपीटी लोक दोन हजार अठरा साली जीपीटी वन आला, नंतर एकोणीस साली वीस साली दोन जीपीटी दोन आला, मग जीपीटी थ्री आला, आता जीपीटी चार आलेला आहे, काय फोर पॉईंट फाईव्ह कडे वाटचाल चालू आहे. जीपीटी फाईव्ह जेव्हा येईल काय होईल काय सांगता येत नाही. पण जीपीटी चारचाच I Q हा एकशे पंचावन्न आहे, आईन्स्टाईनचा एकशे साठ होता. जीपीटी पाचचा I Q बाराशे असेल असं लोक सांगतात.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.